सर्वप्रथम आमची शेतकऱ्यांची आघाडी, आमचा मुद्दा जो मान्य करेल त्याला आमचा पाठिंबा, बच्चू कडूंचा पुनरुच्चार. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी पार पडल्यानंतर आता साऱ्यांना वेध लागले आहे ते आगामी विधानसभा निवडणुकांचे. त्या अनुषंगाने जवळजवळ सर्व राजकीय पक्षांनी आपली कंबर कसलेली असून प्रत्येक मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी केली जात आहे. अशातच आता प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा आणि आमदार बच्चू कडू यांनी मोठी घोषणा केली आहे. बच्चू कडू यांनी स्वतःची आघाडी करण्याचा विचार केलेला असून सध्या घडीला आम्ही अजून युतीत आहोत, मात्र येत्या नऊ तारखेला आम्ही आमची ताकद दाखवू आणि त्यानंतर आम्ही अंतिम निर्णय घेऊ, अशी मोठी घोषणा आज प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी केलेली आहे. तर आम्हाला तिसरी आघाडी म्हणू नका, आम्ही पहिली आघाडी आहोत आणि मुळात आमची शेतकऱ्यांची आघाडी असल्याचंही बच्चू कडू म्हणाले. राज्यातले सरकार सध्या ज्या योजना आणत आहेत त्यांच्या योजना काँग्रेसने आणण्याचा प्रयत्न केलाय. जर महायुती सरकार पण तेच करणार असेल तर काय अर्थ आहे? आमचे सोळा मुद्दे आहेत, ते जर मान्य होत असतील आणि ते जर कोणी मान्य करेल तर त्या आघाडी युतीला आमचा पाठिंबा असेल, असंही बच्चू कडू म्हणाले. आम्ही मुद्द्यावर लढतोय, आम्हाला विधानसभेची अपेक्षा नाही. मुद्दा मान्य झाला तर ज्यांनी तो मान्य केला त्याला आम्ही पाठिंबा देणार असल्याचं ते म्हणाले आहेत.
नऊ ऑगस्टला एक अतिशय सामान्य घटकांच्या संदर्भातलं आपलं आंदोलन आहे संभाजीनगरला. आपण जर पाहिलं तर या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये श्रममूल्य जपलं जात नाही. जो अधिक कष्ट करतो तो उपाशी मरतं, जो बेमानीनं जगतं तो अधिक चांगल्या पद्धतीनं या देशामध्ये आयुष्य आरामानं जगत आहे. या दोनमधली मोठी तफावत आता आपण जर पाहतोय, इथं जाती धर्माची विषमता किंवा वाद निर्माण केला जातो, पण खरी विषमता आर्थिक विषमता आहे. अधिक कष्ट करणाऱ्याला काय भेटलं आणि काहीच कष्ट न करणाऱ्याला काय भेटलं, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आणि म्हणून इथं रिक्षावाला असेल, ॲटो चालक असेल, जो रोज मेहनत करून आपला व्यवसाय करतो आणि पोट भरतोय, आपला आयुष्य पूर्ण करतोय, दगड फोडणारा आमचा वडर समाजाचा माणूस असेल, शेतकरी असेल, मजूर असणार, तुमच्या अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असणार, रोजगार सेवक असेल आणि कंत्राटी कामगार असेल, या रेस्ट हाऊसमधल्याही मला वाटते कामगाराला जे पेमेंट काढलं जातं ते बावीस हजारानं आणि रेस्ट हाऊसवाल्याच्या कंत्राटी कामगाराच्या हाती देतं आठ हजार. म्हणजे काम करणाऱ्याला पैसे कमी मिळतं आणि एजन्सीला जास्त पैसे भेटतं. गुड गव्हर्नर जे म्हणतोय ते संपलेलं आहे. योजनेचं शासन किंवा शासन म्हणजे योजना, आणि त्या कोणासाठी तर बऱ्यापैकी काम न करणाऱ्यासाठी जास्त योजना. म्हणजे इथं एस टी ड्रायव्हर म्हणतोय आम्हाला दोन हजार वाढवून दिले तरी पोट भरतंय आमचं.
त्याला दोन हजार वाढवून द्यायची ताकद सरकार ठेवत नाही आणि पंधराशे रुपये लेक लाडकी म्हणून जाहीर करतं. अशा पद्धतीचं जे काही चाललेलं आहे त्याच्या विरोधात आमचं असं म्हणणं आहे का दुधाला भाव द्या, शेतीमालाला भाव द्या, त्या कामगाराला मजुरी द्या, जे काही चालक असेल त्याच्या संदर्भात काहीतरी नवीन धोरण घ्या. कष्ट करणाऱ्यासाठी एखादी योजना असली पाहिजे ना. पैसे नसेल तर मी त्यांना चांगला सुझाव दिलेला आहे. मुंबईला राज्यपालाचा बंगला चाळीस एकरावर आहे आणि राज्यपालाला चाळीस एकर कशाला पाहिजे? ते जरी विकलं तर एखादा लाख कोटी भेटते. त्याला चांगला बंगला स्पेशल बांधून द्यावा चार पाच मजलीचा, आणि ती जागा जर आम्ही पाहतोय ती जरी यूज केली तर कष्ट करणाऱ्यांसाठी चांगली योजना आली पाहिजे. देशामध्ये अधिक श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालला आहे. पाच हजार कोटी अंबानी जर आपल्या मुलावर खर्च करत असेल.
Bureau report, S B N Marathi, Amravati.